नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत एक सोबत दोन ब्लाऊजची प्रिन्सेसमध्ये कटिंग आणि कटिंग पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आपण सगळी कटिंग बघूया. बत्तीस साईजमध्ये आपण एक नेटचा ब्लाऊज कट करणार. बघू शकतात, हा एक आहे आणि हा एक आहे. तर मी दोन्ही झाल्याच्या नंतर कसे ब्लाऊज होते ते तुम्हाला नक्कीच दाखवते, कारण ह्याच कस्टमरचे सहा ब्लाऊज होते, चार आपल्या अगोदर शिवून झालेत आणि हे दोन राहिलेत. तर आपण एक सोबत हा दोन ब्लाऊजची कटिंग करतोय. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंची टाकायची. मी मापं लिहून घेतलेले अगोदर, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार उंची टाकू शकता. कस्टमरची उंची आहे तेरा इंच, तर आपण चौदा इंचावर एक मार्किंग केली. आता नेटचा ब्लाऊज आहे, मला थोडीशी डिझाईन करायची, तर शोल्डर मी साडेपाच घेते, तुम्ही सव्वा पाच घेतलं तरी चालतंय. साडेपाच शोल्डर घेतले. गळ्यासाठी आपण सव्वा दोन इंच घेतले. आता हा पाठीमागचा गळा आहे, तर गळा आपण एक नऊ इंचाचा घेऊ आणि एक साडेदहा इंचाचा घेऊ, कारण आपल्याला नेट डिझाईन करायची याच्यामध्ये. तर जे नऊ इंचावर आले तिथं आपण साडेनऊवर एक मार्किंग करू. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा किती पण घेऊ शकतात, कारण मी शिवताना गळ्याला आकार देऊन घेणार. तुम्हाला ब्लाऊज झाल्याच्या नंतर नक्कीच लक्षात येईल. बत्तीसला आपण सव्वा पाच साडेपाचपर्यंत घ्यायचे, कारण प्रिन्सेस कटला टक्स येतो, तर कमी पडायला नको. बत्तीसचा चौथा भाग येतो आठ इंच. आठवा भाग घेतला आपण बत्तीसचा, त्याच्यामध्ये दोन इंच आपल्याला लुजिंगसाठी ॲड करायचे आहे. आता अर्धा इंच आपल्याला पाठीमागे यायचं, हे कंपल्सरी आपलं माप आहे अर्धा इंच. त्याने काय होतं, मोंड्यामध्ये फिटिंग एकदम व्यवस्थित बसून जाते. दीड इंच आपण पाठीमागच्या साईडला माप घ्यायचं आणि एक इंच आपण फ्रंटला घ्यायचं आहे. आता हे माप किती येते, अडीच इंच. तर अडीच इंचावरच आपल्याला हा पॉईंट द्यायचा आणि असं आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे माप बसतंय, किती बसलं, सव्वा दहा इंच, तर आपल्याला पावणे दहावर एक मार्किंग करायची आणि दीड इंच आपण शिलाई मार्जिन देऊ शकतो. म्हणजे हे अंतर आणि हे अंतर याच्यामध्ये अर्धा इंच कमी घ्यायचं आहे आणि अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे.
आता आपला झाला हा पाठीमागचा भाग कट करून. आपण आता फ्रंट भाग कट कसा करायचा मी तुम्हाला दाखवते. सगळे कामं मी कस्टमरच्या कामावर दाखवते आणि दिवाळीची भरपूर गर्दी असल्यामुळे मला अशाच पद्धतीने कटिंग करावी लागते. का जसं आपलं काम जर एकाच कस्टमरचं जास्त जर असेल, एकसारखे ब्लाऊज जर असेल तर बदल कसा करायचा आहे, काय करायचं आहे ते आपण आपल्या पद्धतीने करू शकतो. पण मग मी जसं तुम्हाला दाखवते त्यानुसार जरी केलं तर एकदम परफेक्ट काम होऊन जाते. आता इथं मार्किंग करून घ्यायची आपल्याला. थोडंसं प्रेस जरी केलं तरी पण चालते. हा आतमधला भाग झाला आणि त्याच्यानंतर हा आपला गळ्याचा पॉईंट झाला. जेवढा आपण पाठीमागच्या साईडला पॉईंट दिला त्यानुसारच इथं पण द्यायचा आहे. सात इंचावर आपण फ्रंट साईडला गळा घेतला. नंतर आपण याला आकार देऊ शकतो तुम्हाला जसा हवा आहे त्यानुसार. कंपल्सरी आपण प्रिन्सेस कटला एक इंच जास्तच घ्यायचं आहे, जसं की तुम्ही बघू शकता. दोन इंचावर आपण मार्किंग करू. आता ज्यावेळेस आपण टक्स घेतो तर त्यावेळेला मोंड्यामध्ये कपडा कमी होऊन जातो ज्यावेळेस टक्स घेतो. आता टक्स कितीचा घ्यायचा आपल्याला, तीन इंच. वरून यायचं आपल्याला साडे दहा इंचावर. हा पॉईंट आपल्याला इथं जोडून घ्यायचा आहे खालच्या लाईनपर्यंत. त्याच्यानंतर आपण दोन इंचाचा टक्स घ्यायचा आहे आणि आपण याला तिरकी लाईन जरी आखून घेतली तरी चालतंय. नंतर याला हा जो इथं मार्किंग जी कळून येते मला त्यानुसार आपण तिथंच हा पॉईंट जोडून घ्यायचा आहे. आता आपल्याला ही तिरकी लाईन आपल्याला इथपर्यंत घेऊन जायची आणि ही लाईन इथपर्यंत. अशा पद्धतीने तुम्ही प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करू शकता. आता आपल्याला कटिंग करायची. आपण अगोदर बाहेरची कटिंग पूर्ण करून घेऊ. शिवण्यासाठी थोडंसं आपण अंतर बाहेरच्या साईडने ठेवलं तरी पण फिटिंग एकदम व्यवस्थित येऊन जाते. आता हा टक्स आपल्याला जसा आहे तसा आपल्याला कट करायचा आहे.
तर अशा पद्धतीने ही बत्तीस साईजमध्ये प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग झाली. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमी वेळात आपण कटिंग कशी केली पाहिजे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवले. आता आपण बघणार आहोत बाही कटिंग कशी करायची आपल्याला. तर आपण नव्वद पॉईंट हा कपडा घेतलेला दोन्ही पण डायरेक्ट मग मी जॉईंट न देता आपली घडी बरोबर याच्या चार लेअरमध्ये बसून जाते, तर त्यानुसार आपण याची कटिंग केली. एकसारखं येण्यासाठी एक लाईन आखून घ्यायची आपल्याला. नंतर जेवढी कस्टमरची बाही आहे त्यानुसार आपल्याला बाही कट करायची. तर कस्टमरची बाही आहे सहा इंच, तर आपण सातवर एक मार्किंग करू. मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला समोरच्या बाजूने तीन इंच खाली घ्यायचे. तीन इंच खाली घेतल्याच्या नंतर साडेचार इंच दंडघेर आहे, त्याच्यामध्ये आपण दोन इंच लुजिंग ठेवू. ही लाईन आपल्याला इथं जोडून घ्यायची. आता मी आकार न देता मी डायरेक्ट बाही कटिंग करणार. एक सोबत दोन ब्लाऊजची आपली कटिंग झाली. बाही पण सुंदर पद्धतीने कट झाली. अशा पद्धतीने आपली बाही पण कट झाली. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.